रवी, ए रवी, आहेस का रे?
ये ये, बस आलो 2 मिनिटात.
भांडी घाशा रे, भांडी घाशा. पुरुषार्थ मातीत मिळवण्याचं काम अगदी जोरात चालू आहे. हे आगलावे काउन्सिलर ना?
हो, बसा ना.
नाही नाही, आमचा काही डिवोर्स होणार नाहीये, कारण बायकोची लगाम मी बरोबर कसून ठेवली आहे. काय रे, तुला लाज नाही वाटत? घरी भांडी वगैरे घासतोस?
अरे, बायको ऑफिसवरून उशिरा सुटणार होती, म्हटलं तेवढीच मदत होईल तिला. मी पण फ्रीच होतो. थोडं कांदा, मिरची, लसूण, टोमॅटो पण कापून ठेवलंय, म्हणजे लवकर जेवायला मिळेल.
अगदी बरोबर.
अरे हाड, बायकोचा बैल.
एक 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 मिनिट, मला कळलंय हा काय प्रकार आहे तो. चला, आपण एक खेळ खेळूया.
<laughs> नको नको, तुमचे खेळ पाहिलेत मी.
अहो, खेळून तर बघा, मज्जा येईल तुम्हाला. <laughs> बरं, तुमच्या बायकोचं नाव काय म्हणालात?
वर्षा.
वर्षा, ठीक आहे. तुम्ही वर्षा आणि मी राकेश करंजे. दोन पार्टमध्ये करू.
चालेल.
एक एक मिनिट. हा हा, ओम भट स्वाहा.
हो, हे काय आहे?
अहो, फक्त थोड्या वेळासाठी तुमची बायको म्हणजेच वर्षा तर बनून बघा.
हा काय बालिशपणा आहे आगलावे?
अगं, बसली आहेस काय? मला भूक लागली आहे. जा, किचनमध्ये काहीतरी बनव माझ्यासाठी.
अहो, जर कांदा टोमॅटो कापून दिलात तर तेवढीच मदत होईल माझी.
आता जॉबला पण मी जाऊ, जॉबवरून आल्यावर तुला मदत पण मीच करू काय? लाडात आली आहेस? जा. आलीस? जेवायला दे ना, खूप भूक लागली.
एवढं प्रेम करता माझ्यावर?
हो, कारण हा संसार प्रेमावर नाही तर आदर आणि समानतेवर चालतो.
खरंच?
हा. हो हो, हे काय? तुम्ही तर खरंच तुमच्या बायकोच्या कॅरेक्टरमध्ये घुसलात. एक मिनिट. ओम भट स्वाहा. आत्ता सांगा, कोणता रोल आवडला?
कळलं मला.
काय?
हेच की संसार फक्त प्रेमावर नाही, आदर आणि समानतेवर चालतो.
हा.
सॉरी.